तर आज काय करायचंय मग?
आज काय नाही, तुला दररोज दररोज शेलकं खाया चुकली काय?
आज काय मग विषय आहे का काय?
आज बनवायची केळीचं शिकरण आपल्याला.
ऐक, कसलं केळीचं शिकरण?
तर आमच्या जा केळीचं शिकरण शिकरण हा, आमच्या जाऊबाई आलत्या बघा काल.
हां, शिखरण होय.
आमच्या सासऱ्यांचं काल मासिक होतं, त्यांनी केळी आणली होती येताना.
माशिक होतं.
देशी केळी आहे बघा ही, अशी देशी केळी आहे बघा ही, गोड पण लागते चांगली.
हम्म लय गोड आहे.
हा, तर चला आपल्याला थोडंच, आपण काही लय नाही, आपण दोघीच आहे खायला, त्याच्यामुळे आपण काही लय बनवायचं नाही का?
ए, मी नाही खाणार लय, ते लय गोड लागतं, काहीतरीच लागतं ते असं लाळवेट लाळवेट.
तुम्हाला चांगलं खाऊ वाटतंय होय काय?
विषय आहे का काय? जाऊ द्या.
हम्म तर चला बघा, इथं दूध तापवून घेतलंय मी.
गरम गरम दूध दूध तापवून घेतलेलं आहे. आता का त्यातच टाकायचं का चिरून डायरेक्ट?
हम्म
ऐ, मग त्याला केळीचं शिखरण म्हणते ती वय. त्यात बर्फ असतंय, काय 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 काय.
होय, साखर पण टाकून घेते बघा ह्याच्यात मी साखर. आणि आपण आता ही केळी आहे ना सोलून घेऊया.
केळ सगळी सोलून नको घेऊ, हातात थोडीशी ठेवू,
तेच की मग तीच करायला लागली आहे.
नाहीतर काय काय.
आणि असं बारीक बारीक काप करायचं बघा, त्याच्यात टाकायचं असं, आणि छान असं केळीचं शिकरण करून खायचं.
आणि त्याच्यातच टाकायचं. तयार हा करून खायचं.
हम्म
हा, ज्यांच्यात केळी आहे त्यांनी करून खावा आणि सांगा कमेंट करून कसं लागतंय ते.
हम्म असं कापून घ्यायचं म्हणजे चांगलं होतं. आणि मोठा आहे छान लागतं.
इतकं मोठं
तीन केळ्या बाद झाल्या आपल्याला, आहे का नाही?
नो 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 no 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 no. हम्म काय का असं काही बी कर बाबा, मला नको सांग काय.
हम्म तू आयतं केलेलं खात जा की नुसतं,
हा, मग काही काम आहे मला.
परत वा वरण खायचं खायचं नावं ठेवायची परत.
औ हा, बरोबर आहे. ही खरं मात्र बोलली बघतो मम्मी पप्पा सारखं काम.
आता ह्याच्यात टाकून घेतलं बघा मी ही. आता हलवून घेते साखर, कारण विरघळली असेल साखर ह्याच्यात.
मग बारीक करूनच टाकायची की साखर, मग त्याच्यात पिठी साखर केली म्हणे.
होय, आणि ह्याच्यात टाकूया आपण तूप.
टाका तूप, संपलं तूप तो असतो आणायला लावा लागेल पप्पाला.
तूप टाकलं.
हम्म
आणि आज बघा तनुजाला तिचं दहावीचं तास चालू झालं ते, तिला आज आहे, तिला आहे सुट्टी आज.
कायच दहावीचं तास म्हणायला लागल. सुट्टी.
आज काय तर हाय वाटतंय, हा आज काय तर आहे म्हणून म्हणलं चला आपण केळीचं शिकरण करूया आणि खाऊया.
महावीर काय तर जयंती काय तर. खावा केळीचं.
पोरग काय खात नाही, ह्यांना पण काय आवडत नाही, म्हणलं आपल्या दोघी दोघी पुरतच करायचं आपलं.
मी हम्म
त्यांना आता बसून तसंच परत म्हणणार बघा बघा आम्ही मोहरे गेलो चांगलं चुंगलं करून खाते ते असं म्हणणार परत आल्यावर.
म्हणजे असं म्हणायचं का तुला बाबाला खाऊ वाटत नाही?
हम्म तर चला ही साईडला ठेवून देऊया.
वा,
काल होता आमच्या गावचा बाजार.
बाजार होता बाजार.
तर बघा आमची कोथिंबीर सिस्टीम, कोथिंबीर ठेवायची सिस्टीम, कारण कोथिंबीर राहत नाही त्याच्यामुळे असं पसरून ठेवावं लागते. फ्रीज नसल्यामुळे राहत नाही उन्हाळ्याची.
नाहीतर हम्म बरोबर आहे.
आता असं ठेवायची तर तर बाबा वाट्या घेते.
तर आमचं केळीचं शिकरण कसं वाटलं नक्की कमेंट करून. वाट्यात नाही टाका म्हणून वत्ती काय आता ते आवरा की चला आता बाई म्हणजे सकाळ धरणं जेवली का मी?
जेवायचं आहे का नाही तुला? तर चला मस्त असं शिकरण केलंय, चपात्या केले ते गरम गरम सकाळी.
ओके,
दोघ जण गेली कामाला, तर आपण चला जेवून घेऊया. चला पलीकडे तिकडे.
थांब दोन मिनिटं. मस्तपैकी ताटात घेऊन ठेवूया.
No, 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 no. इतकं हळू घेतलं, एवढं एवढं बारक्या चमच्यानं कधी यायचं ती?
मग तुला इतक्या भुका लागली त्या का लगेच?
आ, मग काय सांगू, चपाती सोबत शिकरण खायचं.
मग कसं खाते ती मग?
ऐ, कोण म्हणलं?
पण डोकं आहे का नाही तुला जरा तरी म्हणा.
मी तर पहिल्यांदाच बघते चपाती सोबत शिकरण खाते ते.
चला, आमची चपाती मी घेऊ का?
घे घे, काय बेकर घे तूच.
तुला देऊ का नको?
अका चपाती शिकरण कसं वाटलं ना मला नक्की कमेंट करून सांगा, है ना?
हा दर तुला पण.
देऊ.
तिथं मटकीचं कालवण केलं सकाळी,
संपलं.
मग त्यांना डब्याला द्यायला जेवून गेली, संपलं. म्हणजे आता तुला चांगलं चुंगलं करून खाल्लं की तू आता.
तीच की. हं, मला दुसरं काय तर करून खायचंय आता.
हम्म खाशील खाशील खाशील.
आज भज्जी करू. भज्जी करू भज्जी.
हम्म तुला तेवढं याड आहे.
हम्म. हाय ना?
मग काय आहे?
असू दे, सांगते मी मावशीला फोन करून ये म्हणून इकडं शिकरण, सॉरी.
काय मावशीला तेवढंच याड आहे. मावशी तुझ्यावर चटकेची आहे, तिला हे असलं तसलं खाऊ वाटत नाही अजिबात सुद्धा.
आणि मंगन
सारखं तिला काय नाही काय चांगलं चांगलं करून खावं लागतं तिला, पण याड आहे तुझ्यावर.
टरबुजाचा ज्यूस पिते, कलिंगडचा ज्यूस पिते आणखी
हा, आणि आम्हाला पाठवत नाही इकडं अजिबात सुद्धा.
म्हणून म्हटलं तिला फोन करून बोलवून घेते, ये म्हणते शिकरण खायला.
हा होय, बोलवून घेते तिला.
हां, नाही तर तिला सांगते येताना मस्तपैकी काहीतरी असं करून आण काहीतरी.
हम्म, हम्म, होय होय.
हां बघ फोन करून
अगं तुम्ही दोघी लय चटक्याच आहे ग दोघी जणी तुम्ही.
काय तर म्हणाल, जाऊ दे तुला व्हिडिओ मध्ये
मला काय म्हणती मला, तिला बघते की चांगलं तिनं काय म्हणल्यावर मग मला ती काय म्हणत नसती, भांडणं नाही तिला सांगती, तिला काय भांडणं करते होती संग मी
भांडणं नको काढू ग बस. आता ती झालीच की.
नाही, ती काय म्हणत नसती मला माहितीये.
काय म्हणत नसते.
हम्म.
हम्म. फोन केल्यावर खवळती बघ तुला.
कोण मला शक्य आहे का?
हा बघा, अशक्य करून दाखवते मी तुला ती.
होय होय, तुम्हाला तेवढी येड आहे ती. खायचं आणि रिटून खायचं
आणि म्हणायचं नाव ठेवायचं.
आणि परत काय करायचं, झोपायचं. चार वाजल्याशिवाय उठणंच नाही तुमचं.
ए मी कुठं झोपती ग?
नाही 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 नाही, मावशी तर असली बेकाम झोपती काय मापाच्या बाहेर, ते कोमातच असती या.
कसली
फोन केल्या हॅलो अशी करती लगेचच.
कोमात गेले होनी वे.
कोमात गेले नाही असलं कुठं झोपणं असतं वय बाया.
मग तू काय करते? तू पण तीच कर.
मी नाही बाय इतकी झोपत अजिबात सुद्धा. तुमच्या अंगावरनं गाडी गेली तर कळायचं नाही तुम्हाला.
मी नाही बाबा इतकं डेंजर झोपत कधीच. मी रात्रीची जागीच असते, लई डेंजर झोप असते माझी.
चला खाते आता मी.
जागसूद खा की मग, तुला नको म्हणले बे. मावशीलाच फोन करून सांगते बघ, अशी अशी म्हणते तुला म्हणून.
सांग जा जा, मावशी काय खाती होय.
मावशीला सांगते ते सांग.
तर चला.
चला टाटा बाय बाय. काय झालं? आमची कशाची शिकरणची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट परत करून सांगा, हाय का नाही? चला टाटा बाय बाय.